जर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असले असते तर त्यांनी उद्धव ठाकरे यांना उलटं टांगलं असतं, असं वक्तव्य केलंय रमेश बोरनारे यांनी. रमेश बोरनारे हे आमदार आहेत, सध्या शिंदे गटामध्ये आहेत आणि त्यांनी उद्धव ठाकरेबद्दल असं वक्तव्य केलंय. नेमकं ते असं कशामुळं म्हणालेत? जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये shivsena आणि भाजपची युती मागच्या पंचवीस वर्षापासून अगदी टिकून होती. अनेक वेळा मतभेदसुद्धा झाले होते, पण मात्र हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी तडजोड करून हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपसोबत युती कायम ठेवली आणि ज्याचे जास्त आमदार निवडून येतील त्याचाच मुख्यमंत्री होईल असा सुद्धा फॉर्म्युला युतीमध्ये त्या काळी ठरलेला होता. मग जसं जसं जास्त आमदार निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री होत होता, पण मात्र दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे भाजपला जास्त जागा मिळाल्यानंतरही उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकला, कारण की तसा शब्द अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंना दिला होता की यावेळेस तुमचा मुख्यमंत्री करू म्हणून म्हणून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदावर ठाम राहिले आणि जर भाजपनं मुख्यमंत्री पद दिलं नाही तर आमच्याकडे वेगळा पर्याय आहे असं स्पष्टपणे भाजपच्या नेत्यांना सांगितलं. मग इथंच युतीमध्ये मिठाचा खडा पडला आणि उद्धव ठाकरे यांनी वेगळा निर्णय घेतला. आता उद्धव ठाकरे यांना वेगळा निर्णय घेण्यामध्ये sanjay raut यांचा देखील मोठा समावेश होता आणि अखेर उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या आघाडीबरोबर जाऊन राज्यामध्ये एक महाविकास आघाडी निर्माण केली आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे हे पुढे आले. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि राज्यामध्ये, देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये लॉकडाऊन लागलं. कोरोनामुळं संपूर्ण देश जग ठप्प झालं. मग त्या काळामध्ये काहीच करता आलं नाही. मग हळूहळू लॉकडाऊन उठला आणि नंतर एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत शिवसेनेचे चाळीस आमदार आणि तेरा खासदार घेऊन गुवाहाटीला गेले आणि मग shivsena पक्षचिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं. उभी shivsena फुटली, हे आपण मागच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. आता उद्धव ठाकरे यांच्याकडं शिवसेनेचं पक्षचिन्ह नाव काहीसुद्धा राहिलेलं नव्हतं, पण मात्र ज्या ज्या आमदारांनी बंडखोरी केली आहे shivsena सोडून, म्हणजे उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेत, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन त्या त्या आमदारांवर टीका करायला सुरुवात उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे हे वैजापूरमध्ये पोहोचले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी वैजापूरच्या सभेमध्ये एक वक्तव्य केलं होतं. उद्धव ठाकरे म्हणाले होते, वैजापूरच्या आमदारासह इतर चाळीस आमदारांनी शिवसेनेशी गद्दारी करून महाराष्ट्राच्या मातीला गद्दारीचा कलंक लावला. येणाऱ्या निवडणुकीत बोरनारे यांना पराभूत करून उलटे टांगा असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. त्यालाच प्रतिउत्तर देत रमेश बोरनारे यांनी सुद्धा उत्तर दिलं आणि ते सुद्धा म्हणाले, आज जर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असते आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना काँग्रेसबरोबर आघाडी करताना पाहिले असते तर त्यांनी देखील तुम्हाला उलटे टांगले असते, असं रमेश बोरनारे म्हणाले आहेत. आणि यांनी थेट आता उद्धव ठाकरे यांच्याबद्दलच वक्तव्य केलेलं आहे. जर आपण पाहिलं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार काँग्रेसवर टीका केली होती. दिल्लीच्या समोर महाराष्ट्र झुकणार नाही असं अनेक वेळा सांगितलेलं होतं. पण मात्र उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीनं काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन एक सरकार स्थापन केलं होतं त्यावर देखील मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसतीये. म्हणूनच ज्या पद्धतीनं रमेश बोरनारे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.